नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिजिट करत आहोत ओझरचा गणपती. येथे पहिल्यांदा आपण आतमध्ये आल्यानंतर माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचं शिल्प आणि संत तुकाराम महाराज यांचं शिल्प आपल्याला पहिल्यांदा दिसतं. हे शिल्प अतिशय सुंदर आहे. या शिल्पकडे बघितल्यानंतर आपल्याला वाटतं की आपण त्या त्या शिल्पच्या जवळ उभा राहावं आणि ते बघतच उभा उभं राहावं. खूप सुंदर आहे. आपल्या इतिहासाची जाणीव हे शिल्प करून देतं. हे जे ज्यांनी हे बनवलं आहे, ज्यांनी या या बनवण्यासाठी प्रोत्साहन केलं ते त्यांचं खरंच आभार आहे, कारण हे आपल्याला खूप सुंदर दिसतं. त्यानंतर ओझर संस्थांनी इथं पार्किंगसाठी व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर आपण पुढे आल्यानंतर इथं एक ओझर संस्थांचं बगीचा आहे, उद्यान आहे. तिथं तुम्ही बसू शकता, खेळू शकता. तिथं पाच रुपये दहा रुपये फी आहे. नंतर दुसऱ्या बाजूला तुम बोटिंगची सर्व्हिस ते चालू करतायत तुम्हाला. त्यानंतर अष्टविनायक दर्शन, जे आपल्याकडे लोक बोलतात की अष्ट अष्टविनायकचं दर्शन घ्यायचं आहे, जे कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे याचा पूर्ण मॅप ग्राफ यांनी इथं डिस्प्ले केलेला आहे. त्यानंतर आपण वि गणपती मंदिराकडे मार्गस्थ होत आहोत. आता पुढे आल्यानंतर आपण बघत आहोत की ते भरपूर प्रकार लहान मुलांचे खेळणे आहेत. जे लहानपणी आपण लेमन गोळ्या खात होतो त्या त्या गोळ्या इथे खाण्यासाठी भेटतात. ऊसाचा रस आहे. त्यानंतर भरपूर म्हणजे शेतात पिक पिकवलेले जे काय शेतकरी आपले बांधव आहेत त्यांनी जेवढा शेतात माल पिकवला आहे तेवढे विकण्यासाठी येतात. पुढे आपण आल्यानंतर भक्त निवास भेटतं. भक्त निवासमध्येही चांगली सुविधा आहेत, गरम पाणी, राहण्याची व्यवस्था. त्यानंतर पुढे आल्यानंतर परत आपल्याला रंगीत दुकान दिसतात. त्यानंतर हे भक भजन मंडळासाठी इथं जागा आहे. त्यानंतर आपण आतमध्ये जात आहोत. आतमध्ये जाताना इथे कॅमेरासाठी पूर्णपणे बंदी आहे, तरी पण आपण मर्यादित ह्याच्यामध्ये आपण आतमध्ये चाललेलो आहोत, कारण आपला पूर्ण शूटिंग करण्याची परमिशन नाही. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आता आपण इथून दर्शन करून आपण बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहोत. ओके.